HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
पुढील 15 ते 20 दिवसामध्ये रमजान ईद असेल, 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, 11 एप्रिलला महात्मा फुले जयंती आहे, त्यानंतर सप्तशृंगी गडावर जाणारे भाविक आहेत. तर यांच्या सोयीच्या दृष्टीनं आज उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, सर्व प्रभाग अधिकारी आणि सर्व विभाग प्रमुख यांची एक आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सदर जयंत्यांच्या निमित्तानं तसेच रमजान ईदच्या निमित्तानं ज्या ज्या सुविधा नागरिकांना द्यायच्या आहेत या कशा पद्धतीनं आपल्याला चांगल्या प्रकारे देता येईल याबाबत सूचना सर्व संबंधित विभाग प्रमुखांना देण्यात आलेला आहे.
म्हणजे त्या दिवशी कुठलीही छोटी देखील कंप्लेंट येऊ नये याची दक्षता घ्यायची. विशेषतः ते अतिक्रमण आणि ती स्वच्छता मी तुम्हाला जे सांगितलं ते तुम्ही पाहिजे. हायफायचं ठेवायचं, तिथं स्टाफ ठेवायचा. आरोग्य अधिकारी तुमची प्रभाग अधिकारी 1, 2, 3, 4 जी आपण प्रभाग क्रमांक 1ला जी सूचना दिली ती सर्व 2, 3 आणि 4ला लागू होईल. ती ईदगाह परिसर जिथं नमाज पठण वगैरे होतो त्या तिथे तुम्ही स्वतः प्रभाग अधिकारी आणि तुमचा स्टाफ, संबंधित SI मुकादम आणि त्याचबरोबर इंजिनियर, ते बांधकामचे असतील, पाणीपुरवठ्याचे असतील, हे तुम्ही घेऊन एक संयुक्त व्हिजिट करा. 9 तारखेला आपली पूर्वतयारी झालेली पाहिजे आणि 9 तारखेला त्या कमिटी किंवा तिथले जे असतील संबंधित तर त्यांना दाखवून घ्या. म्हणजे 10 तारखेला आपलं सगळं काम ओके राहील. आणि बाकीचे जे यंत्रणा आहेत, बांधकाम विभाग, विद्युत विभाग, आरोग्य विभाग, अग्निशमन, हे तर सगळा स्टाफ आहेत आपल्याकडे. प्रार्थना स्थळच्या आजूबाजूला जी काय झाडं झुडपं किंवा जी आहेत किंवा विद्युत लाईनला जर काय असेल तर तुम्ही कोऑर्डिनेट करा, तेवढी ती छटाई करून घेणे किंवा हे करून घेणे, हां, ती सगळी पूर्वतयारी करून घ्यायची. आता हे रमजान ईदचं झालं, त्याचबरोबर 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्सव आहे. त्या अनुषंगानं ज्या सर्वसाधारणपणे ह्या सूचना आहेत. आता इथं ईदगाहचा विषय तर पण तिथे ईदगाह नाही आहे, पण हेच यंत्रणा आपली, हेच विभाग आणि हेच काम आपल्याला लागू राहील. मिरवणूक मार्ग असतो तो एकदा पाहणी करून घ्या. ते छत्रीच्या जवळ ते त्रिकोण आहे ना, जिथं बाबासाहेबांचा पुतळा किंवा हे आहे, तिथं बरोबर एक खड्डा पडलेला आहे मोठा मोठा, तो एक हे करायचा आहे.
हो सर, चालेल, ते मी करायला.
आणि जिथं मार्केट कमिटीला एंट्रन्स आहे तिथे एक लिंबा झाड आहे, त्याला लागून तुम्ही काय तर केबलची खोदाई काय काय तर केलेली होती,
ते पण लाईन टाकली, ती पण सांगितलं कालच ते पण पॅचवर्क घेतले.
नाही ते पॅचवर्क करून घ्यायला पाहिजे. तिथे SS mobile वगैरे नाही का, तिथून तो परिसर अगदी आपल्या हद्दीपर्यंत, तिकडे मालू टेक्स्टाईल किंवा ते बँक ऑफ बडोदाच्या तिथेपर्यंत, इव्हन इकडे छत्रीपासून इकडे मोसम पुलाकडे जो रस्ता आहे तो, त्याशिवाय तहसील ऑफिसच्या लगतचा जो रस्ता आहे 7 फुटी रोड तो, आणि ईदगाहच्या मागचा म्हणजे कॉलेजच्या लगतचा तो देखील भाग परिसर सगळा स्वच्छ करून घ्यायचा. कारण का तिथे इतकी गर्दी होती की अक्षरशः तिथं नमाज पडायला सुद्धा जागा मिळत नाही अशी कंडिशन राहते. तर ते रस्ते हे रस्ते न गृहीत धरता बरं का, ते सगळा परिसर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर सकाळपासून लवकर सुरू होते, मैदान भरत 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 अगदी रस्त्यापर्यंत येतं, त्यावेळी आपला तिथं स्टाफ पण असणं गरजेचं आहे.
आणि 14 तारखेला म्हणजे 13 तारखेला रात्री 12 वाजता आपल्याला तिथं अग्निशमन, आरोग्य आणि विद्युत टीम आहे. चौधरी साहेब, तुम्ही 2 दिवस अगोदर ती सगळी खड्डे मी आता सर्वांना सांगितले, अशा पद्धतीने जे मिरवणूक मार्ग आहे त्या मिरवणूक मार्गाची पाहणी करा. काही खड्डे असतील तर हे पॅचवर्क ज्यावेळी करताय त्याचवेळी तेही करून घ्या की जेणेकरून ॲलिगेशन होणार नाही. काय पवार साहेब, तुमची एक माणसं बघा, तिथं वाहनं येणार नाही तेवढी बघायची, मोठी वाहनं म्हणजे 4 व्हीलर शक्यतो.
रस्त्याची डागडुजी असेल, रस्त्यावरील पथदिवे असतील, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, नंतर मिरवणूक मार्गावरील कामं असतील, झाडांच्या फांद्या तोडायचा विषय असेल, मोकाट जनावरांचा विषय असेल, या सर्व बाबतीत सर्व विभाग प्रमुखांना कडक सूचना देण्यात आलेल्या आहेत की या बाबतीत कुठलेही हयगय होणार नाही आणि सर्व सुविधा चांगल्या पद्धतीनं सर्व जयंती आणि यात्रेच्या निमित्तानं सर्वांना मिळतील.
या 11 तारखेला आणि 14 तारखेला ज्यावेळेस मिरवणूक असतील तर त्यावेळेस आपल्या आरोग्य विभागाने जे भटके जनावर असतील तर त्याचा बंदोबस्त करण्यासाठी थोडीशी एक विशेष वेगळी टीम ठेवा. कारण ज्या भटक्या गाई, कुत्रे किंवा इतर जे काही जनावर असतील तर हे जनावर नेमके कुठून येतात, काय येतात याच्याविषयी आपल्याला माहीत असेल तर त्याचं नियोजन तुम्ही आत्ताच चालू करा. ही मोठी जनावरं पकडायला त्याला आपल्याला वेळ लागेल किंवा त्यांचे जे मालक असतील तर ते आपल्या लोकांना सांगून तो एक महत्त्वाचा विषय आहे. याच्याशिवाय इतर ज्या बाकीच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तर हे जे आपले पूर्ण 14 ठिकाणं आहेत, तर ज्या ज्या विभागाला बांधकाम, पाणी पुरवठा, आरोग्य आणि उद्यान हे सगळ्यांना ज्यांना सांगितलेलं आहे तर त्या त्या प्रभाग अधिकाऱ्यांनी या सर्वांना घेऊन एकदा या 14 ठिकाणी तुम्ही पुढच्या 2 दिवसात व्हिजिट करा. तिथं तुम्हाला काय अडचण येत असेल तर आणि साफसफाईची कारवाई जी असेल ती 1-2 दिवसात तुम्ही चालू करा. साधारणतः रविवारपर्यंत पूर्ण साफसफाईचं होऊन जाईल आणि त्याच्यानंतर वेळेनुसार मी किंवा आयुक्त साहेब आम्ही त्या ठिकाणी व्हिजिट करू.
रमजान ईदच्या निमित्तानं सर्व ईदगाह मैदानावरची व्यवस्था चोख पार पाडल्या जावी. तसेच एकात्मता चौक असेल, महात्मा फुले पुतळ्याचा चौक असेल, या ठिकाणीसुद्धा आवश्यक त्या ज्या सुविधा आहेत त्या महानगरपालिका मार्फत पुरवण्याच्या सूचना सर्व विभाग प्रमुखांना देण्यात आलेल्या आहेत.
तू बाजूला रे पार्किंग की तो जिम्मेदारी भी लेना, ते पार्किंग सांभाळलं पाहिजे. शिंदे साहेब आहेत त्यांचे प्रमुख, तिथं थोडीशी फवारणी आधी करा. आणि ते जे ईदगाह मैदान आहे तिथं वाळूचं तर आहेच नियोजन, किती टाकल्या जाते, काय टाकल्या जाते ते पण बघा क्वांटिटी.
तर महात्मा फुले जयंतीचं पाहिलं तुम्ही, या दोन चार गोष्टी ज्या मी सांगितल्या, ज्याने त्यांनी ते लक्षात ठेवा. तर मी आहेच आहे. हां, मी काय असं आयाराम गायाराम सुट्टी बिट्टी गेलो आलो नाही, आता इथेच आहे मी. हां, किती सुट्ट्या आल्या तरी इथेच होतो ना. आता त्या बऱ्याच सुट्ट्या आहेत त्या काळात, पण मी आहेच. मी पाहणार त्याच्यामध्ये की मी सांगितलेल्या कोणत्या गोष्टी तिथं केल्या नाही केल्या, काही तक्रार आली मी तर सावरून घेईन त्या लोकांना मला फोन आल्यावर. पण मला जर फोन आला आणि जर तिथे कमी आले तर मग तुम्हाला नाही सोडणार मी. मी त्यांची मन समजूत घालीन कशी घालायची ती, पण मग तुमच्यावर बेतल ते. तर निष्काळजीपणा करायचा नाही या अशा गोष्टीमध्ये. तर त्या दिवशीची पण व्यवस्था, ते कधी मिरवणूक निघाल, पोलीस विभागाशी संपर्कात राहिलं पाहिजे, किती वाजता मिरवणूक निघणार, कितीला संपणार, त्याचं सगळं नियोजन. उन्हाळा जास्त झाला आहे, आताच काहीतरी 42 डिग्री आहे, अजूनही 2-4 दिवसामध्ये एखादा डिग्री कदाचित जर वाढलं तर त्याचाही परिणाम होऊ शकतो. तर आता ते तुम्ही सांगितल्यामुळं ऊन वगैरे लोक पोरं डान्स करतात, हे करतात, तर तुमचं ते थोडंसं मेडिकल टीम आणि थोडी जबाबदारीची दिली पाहिजे. नाही तर जे काहीच काम करत नाही असे त्याने त्याला गाडीवर पाठवून, हे असं होतं सगळीकडं. जे काहीच कामाचे नाही ना ते असे राष्ट्रपतीच्या दौऱ्यामध्ये तिथे पाठवून आपल्या दवाखान्यात मुळून ठेवायचे आणि त्यांच्याकडे द्यायचे जे काम करत नाही असे. तर असं नाही, तुमचं जबाबदारीचे ठेवायचे त्या वेळेप्रमाणे आणि ते सगळ्यांनी केलं पाहिजे. तर लाईट, पाणी, रस्त्याचं ही व्यवस्था जेवढी आहे तेवढी आपली केली पाहिजे.
सहाय्यक आयुक्त यांनीसुद्धा काही त्यांच्या अडचणी मांडल्या आणि त्या अडचणींचं निराकरण करण्यात आलेलं आहे. आणि या बैठकीद्वारे सर्व विभाग प्रमुखांना पुढील 10 ते 15 दिवसात येणारे जे सर्व या जयंती उत्सव वगैरे आहेत हे निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी जी काही काळजी घ्यायची आहे महानगरपालिकेनं ते त्या प्रमाणे सूचना सर्व विभाग प्रमुखांना देण्यात आलेल्या आहेत.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.